निसर्ग आणि गणेशोत्सव हे वेगळेच नाते आहे. ज्या निसर्गातून बाप्पांची मूर्ती घडवण्यासाठी आपण माती घेतो, ती माती निसर्गाला समर्पित केली पाहिजे. यासाठी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणे आवश्यक आहे. काळाची ही गरज ओळखून कोपरगाव येथील कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या पत्नी रेणुका कोल्हे यांनी स्वतः आपल्या हाताने मातीच्या गणपतीची मूर्ती तयार केली आणि शनिवारी विवेक कोल्हे यांच्या हस्ते कोल्हे निवासस्थानी या मूर्तीची स्थापना करण्यात आली. विवेक कोल्हे यांनी गणपती बाप्पाचे विधिवत पूजन केले. रेणुका कोल्हे यांनी पर्यावरणपूरक उत्सव साजरा करत अतिशय सुबक गणेश मूर्ती बनवल्या आहेत. काही दिवसांपासून रेणुका कोल्हे यांनी शाडूच्या मातीपासून श्री गणेश मूर्ती तयार करण्यासाठी येसगाव येथील new English school, Yesgaon Sanjeevani English medium school येथे स्वतः कार्यशाळा घेऊन विद्यार्थ्यांना देखील सुबक आकर्षक गणेश मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण दिले होते. त्या तयार मूर्ती विद्यार्थ्यांना नाविन्यतेचा आनंद देणाऱ्या ठरल्या, तर कोल्हे यांच्या उपक्रमाचे शिक्षक आणि पालकांनी देखील कौतुक केले आहे.